हाय, हॅलो, नमस्कार. मी आहे शारदा आणि स्वागत करते तुमचं सर्वांचं माझ्या एका नवीन ब्लॉग व्हिडिओमध्ये. I hope तुम्ही खूप छान असाल, मस्त असाल आणि आनंदात असाल अशी आशा करते आणि आजच्या छानशा व्हिडिओला करते सुरुवात. तर आता वाजले दुपारचे 2 आणि आता करते मी गॅस शेगडीची पूजा. तर आज आमच्याकडे आहे देव. देव म्हणजे आज आमच्या काळू माताचा दिवस आहे. तर हा दिवस असतो दत्त जयंती झाल्यानंतर येणाऱ्या शुक्रवारचा जो शुक्रवार असतो तो दिवस आम्ही काळू माताचा दिवस म्हणून सेलिब्रेट करतो. त्याच्यासाठी छानपैकी पुरणपोळीचा स्वयंपाक, कस्तुरी, नारळ हे छान पैकी बनवल्या जाते. आणि विशेष म्हणजे आजचा जो स्वयंपाक असतो तो बिना मिठाचा आणि बिना तिखटाचा बनवला जातो. तरी पण याच्यामध्ये बिना तिखट आणि मीठ जरी नसलं तरी पण हा खायला जी खूप चविष्ट आणि लागतो. माहिती नाही का, आपण एक देवीचा चमत्कारच म्हणावं लागेल. अजिबात हा बिना म्हणजे आपण बिना मिठाचा आणि बिना तिखटाचा अजिबात बिनचव असा लागत नाही. खूप छान असा स्वयंपाक लागतो. तर मग मी इथं केले गॅस शेगडीची पूजा. गॅसवरती छानपैकी स्वस्तिक काढलं, फुलं वगैरे टाकलीत, परत अगरबत्तीने आणि दिव्याने छानपैकी वाळून घेतलं आणि थोडीशी साखर ठेवली आणि त्याच्यानंतर मग लागणार आहे मी स्वयंपाक. तर गावाकडे आमचा खूप मोठा असा कार्यक्रम असतो, पण गावाला जाणं शक्य नसल्यामुळं मग मी कानो माताचा जो दिवस असतो तो इथं सेलिब्रेट करते. आणि दिवसभराचा माझा उपवास असतो आणि उपवासालासुद्धा अजिबात खिचडी वगैरे चालत नाही किंवा कुठलंही तिखट चालत नाही. तर मी सकाळी फक्त चहा पिलेला आणि त्याच्यानंतर मग लागली आता नैवेद्याचा स्वयंपाक करायला. तर मी इथे एक वाटी घेतलेली आहे हरभरा डाळ आणि त्याच्यानंतर मग थोडेसे घेतलेले आहे तांदूळ. तर आपण जास्तसुद्धा हा स्वयंपाक बनवू शकतो, पण आमच्याकडे खाणारे खूप कमी आहे. मी, माझा मुलगा आणि माझे मिस्टर. आणि हा स्वयंपाक अजिबात वाया जाऊ द्यायचा नसतो. जेवढा बनवला तेवढा पूर्ण हा रात्री संपवायचा असतो. तर म्हणून मग मी एकच वाटी हरभरा डाळ टाकली आहे पुरणासाठी, कारण की एक वाटी सफिशियंट होते. एखादी चपाती वगैरे उरली तर मग ती सकाळी खाल्ल्या जाते, पण वाया अजिबात जाऊ द्यायचा नसतो. म्हणून मग थोडा थोड्या प्रमाणामध्ये मग मी सर्व बनवते आहे. तर आज मला बनवायचं आहे गुळाच्या पुरणपोळ्या, कस्तुरी, परत नारळ आणि हे सर्व मला या आजच्या स्वयंपाकामध्ये बनवायचं असते. तर हे नाव तुम्ही पहिल्यांदा ऐकलं असेल तर कस्तुरी कशाला म्हणतात, नारळ कशाला म्हणतात आणि साखर कशाला म्हणतात हे मी तुम्हाला पुढं व्हिडिओमध्ये सांगणारच आहे. आणि
आणि आजच्या स्वयंपाकामध्ये आपल्याला मीठ आणि तिखटाचा अजिबात वापर करायचा नाही आहे.
तर मी डाळ छानपैकी स्वच्छ धुवून घेतली, त्याच्यामध्ये थोडंसं तेल टाकलं आणि थोडीशी हळद टाकते आणि हळद वगैरे टाकल्यानंतर मग आता कुकरला 4-5 शिट्ट्या होऊ देते. कुकरला 4-5 शिट्ट्या झाल्यानंतर छानपैकी आपली डाळ शिजून येते. तर इथं लावून घेते कुकर आणि कुकरमध्ये मी थोडंसं लिंबू टाकते, जेणेकरून ना कुकर आपला अजिबात खराब होत नाही, मग घासायला पण एवढा त्रास होत नाही आणि एकदम पांढरा शुभ्र राहतो. तर खाली डाळ ठेवली आहे, वर थोडेसे साखर बनवण्यासाठी तांदूळ ठेवलेले आहेत आणि त्याच्यानंतर मग शिट्ट्या वगैरे झाल्यानंतर कुकर झाल्यानंतर मग मी लागेल बाकीच्या स्वयंपाकाला. तर गॅसवरती कुकर जे पुरणाच्या डाळी आहे ते शिजणं चालू आहेत. आणि इथं आलं होतं माझं पार्सल. तर आज मी ऑनलाईन जे सनस्क्रीन आहे ते ऑर्डर केलेली होती. याच्या आधीसुद्धा मी ही सनस्क्रीन यूज केलेली, खूप छान असा यांनी मला फरक जाणवला. तर मग परत मी हे ऑर्डर केलेली आहे. खूप छान अशी सनस्क्रीन आहे. तर हे सनस्क्रीन आहे SPF 15+ असं हे सनस्क्रीन आणि खूप छान आहे. म्हणजे उन्हामध्ये जरी आपण गेलो तर अजिबात आपली स्किन वगैरे खराब होत नाही. आणि मेन म्हणजे हे कॉम्बिनेशन स्किनलासुद्धा यूज करू शकतो. म्हणजे ऑइली स्किन असली किंवा ड्राय स्किन असली तर या दोन्ही स्किनला हे सनस्क्रीन आहे, ते आपण यूज करू शकतो. अजिबात यांनी साईड इफेक्ट होत नाही. तर बघू शकाल हे छोटंसं पॅकेट आहे सनस्क्रीनचं आणि खूप छान आहे. आणि मी आता हे लगेच लावून घेते. माझं याच्या आधीचं सनस्क्रीन संपलेलं होतं तर म्हणलं लावून घेऊयात. आणि आता मला सनस्क्रीन वगैरे लावून घेतल्यानंतर मग मुलाला जायचं आहे स्कूलमध्ये आणायला. त्याच्यामध्ये स्कूलमध्ये आणल्यानंतर मग त्याचं बाकीचं आल्यानंतर मग त्याला थोडासा नाश्ता वगैरे बनवायचा, परत मग त्याला क्लासला सोडायचं. आणि अजिबात याचा स्मेल येत नाही, खूप छान असं आहे. तर बघू शकाल इथं माझे चालू आहे कुकरच्या शिट्ट्या. आणि आज मला घालायची होती साडी, पण म्हणलं परत थोड्या वेळसाठी साडी घालावी आणि मग परत मुलाला स्कूलला घ्यायला जायचं असेल मग परत ड्रेस चेंज करावा, कारण की साडीमध्ये गाडी व्यवस्थित मला चालवता येत नाही. म्हणून मग मी जो कम्फर्टेबल आहे तो ड्रेस घातला. आणि देवपूजा बघू शकाल, आजची देवपूजा खूप छान आहे. आज दिवसभर दिवा चालू ठेवावा लागतो, अगरबत्तीसुद्धा दिवसभर चालू ठेवावी लागते. तर मुलाला स्कूलमधून आणलं, त्याला खायला वगैरे दिलं, त्या थोडा वेळ त्याचा अभ्यास वगैरे घेतला आणि त्याला क्लासला सोडलं. आणि त्याच्यानंतर मग मी लागते आता बाकीच्या माझ्या स्वयंपाकाला. तर इथे छानपैकी पुरणाची डाळ बघू शकाल छानपैकी शिजलेली आहे. खूप मस्त अशी मऊसूद अशी डाळ आपली शिजलेली होती. आणि आता मी साखरसाठी मला दूध लागणार आहे, तर ते दूध मी तापवायला ठेवते. तर साखर म्हणजे हा खिरीचाच प्रकार असतो. खिरीला कानो माताचे जो नैवेद्य असतं त्याला साखर म्हणतात. पण साखर जरी याचं नाव असलं तरी याच्यामध्ये अजिबात साखरेचा वापर होत नाही. तर आपल्याला तसंच दुधामध्ये थोडीशी जे तांदूळ आपण शिजवले होते ते तांदूळ टाकायचे आणि त्याच्यानंतर मग ती साखर बनवायची. तर इथं मी जे पुरणपोळीसाठी मी गूळ घेतलेला आहे किसून छानपैकी. तर मी एक वाटी डाळ होती तर त्याला एक वाटी गूळ घेतलेला. आणि आता छानपैकी जी डाळ आहे ती चाळणीच्या साहाय्याने ती बारीक करून घेते. माझ्याकडे पुरण यंत्र नाही किंवा जे पुरणाची चाळणी असते ते सुद्धा नाही. तर मी काय करते, जे आपलं दळणगाळाची चाळणी असते त्यांनीच असं छानपैकी पुरणाची डाळ आहे ती वाटून घेते. बघू शकाल खूप अशी छान डाळ वाटलेली गेली आणि अजिबात खालीसुद्धा सांडलेली नाही आहे. जसं पुरण यंत्र आणि पुरणाची चाळणीमध्ये जशी आपण डाळ करतो सेम तसंच पुरण याच्यामध्ये होते. तर आता कढईमध्ये मी थोडंसं तूप टाकलं त्याच्यामध्ये, मग ती जे डाळ होती आपण चाळणीने वाटलेली ती डाळ त्याच्यामध्ये टाकली, थोडासा गूळ टाकला आणि ते छानपैकी आता मिक्स करून घेते.
तर मी पुरण असंच बनवते. पुरण बनवायच्या आधी थोडंसं 2-3 चमचे असं तेल, सॉरी तूप टाकते त्याच्यामध्ये आणि त्याच्यानंतर मग डाळ वगैरे गूळ वगैरे असे टाकते. बघू शकाल इथं छानपैकी आता पुरण झालेलं आहे. तर पुरण झालेलं आहे कसं ओळखायचं, जर हा जे सराटा आहे हा जर खाली पडला तर आपलं पुरण झालेलं नाही आणि हा सराटा जर अख्खा तसंच्या तसंच राहिला, जसं आपण आतमध्ये ठेवला तो तसंच राहिला, बघू शकाल आता तो तसंच आहे, तर याचा अर्थ आपलं पुरण झालेलं आहे. तर पुरण जर झालं नसलं तर सराटा त्याच्यामध्ये आपण घुसवला आणि तो जर पडला तर 2 मिनिटांनी परत 2 मिनिटापर्यंत आपल्याला ते पुरण होऊ द्यायचं. तर इथं आता मला बनवायचे आहेत नारळ. तर मी याच्यासाठी हरभरा डाळ सकाळीच भिजत टाकलेली होती. तर आता ही हरभरा डाळ छानपैकी वाटून घेते. त्याच्यासाठी थोडेसे ओवा घेतलेला आहे, तर 10-12 मिरे घेतलेले आहे आणि जिरं घेतलेलं आहे, परत कोथिंबीर घेतली आणि कांद्याची पात घेतलेली आहे. ही छानपैकी आता आपल्याला मिक्सरला बारीक करून घ्यायची. तर डाळ सकाळीच टाकलेली होती भिजत. तर बघू शकाल इथे छानपैकी डाळ वाटलेली आहे. त्याच्यामध्ये कोथिंबीर घेतली, परत त्याच्यामध्ये ओवा, जिरं आणि जे आपलं मिरी होते त्याची बारीक पेस्ट केली, पावडर केलेली. आता हे छानपैकी आपल्याला मिक्स करून घ्यायची आणि हे छान मिक्स केल्यानंतर मग आपल्याला ते जे आपण इडल्या बनवतो इडल्या पात्रामध्ये आपल्याला ते होऊ द्यायचं. म्हणजे त्याचे बारीक बारीक असे मोठे बनवायचे आणि मग ते साधारण 15-20 मिनटं आपल्याला
साधारण 15 ते 20 मिनटं हे आपल्याला इडली पात्रामध्ये छान असे शिजू द्यायचे आहेत. तर बघू शकाल मी एक एक असे जे नारळ आहेत ते त्याच्यामध्ये सोडलेले आहेत. तर एक एक न सोडता तुम्ही दोन दोनसुद्धा टाकू शकता. तर मी प्रत्येक याच्यामध्ये दोन दोन टाकते आहे आणि हे साधारण 20 मिनटं मग छानपैकी शिजू देते. तर इथं एका साईडला आपली जी साखर आहे तीसुद्धा बनवून झालेली आहे. मी दूध गरम केलं, त्याच्यामध्ये जे तांदूळ आहेत ते त्याच्यामध्ये टाकले आणि ते छानपैकी मिक्स केल्यानंतर मग आपल्याला त्याच्यामध्ये काजू, बदाम, खोबरं आणि इलायची हे छानपैकी बारीक करून त्याच्यामध्ये आपल्याला टाकायचे आहे. तर याचं नाव साखर असं आहे, पण ॲक्च्युली याला खीर असं म्हणतात, पण कान्हो माताच्या नैवेद्याला याला साखर म्हणतात. त्याच्यामध्ये साखरेचा अजिबात वापर नाही आहे, फक्त गोडमध्ये आपल्याला puranpoli च असते आणि तिखटाचासुद्धा अजिबात वापर नाही आहे. तर इथं बघू शकाल आपले नारळ छानपैकी झालेले आहेत. आता हे मी उलटून घेते, म्हणजे हे एक साईड चेंज करून घेते आणि इथं आपली साखरसुद्धा तयार झालेली आहे. बघू शकाल खूप मस्त अशी झालेली आहे. आणि इथं बघू पुरणसुद्धा खूप छान असं शिजलेलं आहे. आणि आता पुरण शिजल्यानंतर मग मी आता करणार आहे पुरणाच्या पोळ्या. त्याच्या आधी तुम्हाला नारळ दाखवते. बघू शकाल मी हे परत एकदा उलटून घेतलेले आहे आणि हे जवळपास आता शिजलेले सुद्धा आहेत. तर मी आणखी 2-3 मिनटं हे छानपैकी शिजू देते आणि त्याच्यानंतर मग हा गॅससुद्धा बंद करते. आणि गॅस बंद केल्यानंतर मग माझ्या फक्त पुरणपोळ्या आणि कस्तुरी राहिलेली आहे. तर कस्तुरीसाठी मी इथं छानपैकी 2 वांगे घेतले, ते स्वच्छ धुवून घेतलेत, पुसून घेतले, त्याला थोडंसं
तेल लावून घेते आणि एका साईडला छिद्र बारीक करून घेते. तर हे कस्तुरी म्हणजे आपण जे भरीत म्हणतो बिना तिखटाचं बिना मिठाचं, त्याला अजिबात आपण फोडणीला नाही घालायचं, तर त्याला कस्तुरी असं म्हणतात. तर याच्यामध्ये अजिबात तिखट नाही, आपल्याला फक्त कोथिंबीर आणि जी कांद्याची पात आहे तीच त्याच्यामध्ये टाकायची आहे आणि मीठसुद्धा अजिबात टाकायचं नाही आहे. तर एका साईडला माझी जी वांगी आहेत ते सुद्धा मी शिजायला ठेवलेले आहेत आणि आता करते आहे पुरणाच्या पोळ्या. आणि पुरणाच्या पोळ्या झाल्यानंतर मग देवाला नैवेद्य मग आवर आवर असंच असते. आणि आजचा स्वयंपाक खरंच खूप छान झालेला होता. तर हा जो कानो माताचा दिवस असतो हा गावाकडे खूप मोठ्या याच्यामध्ये सेलिब्रेट केला जातो. पण गावाकडे जाणं शक्य नसल्यामुळं मग मी जे गावाकडचे जे आमचे कुलदैवत असतात ते मग मी सर्व इथंच त्यांची पूजा वगैरे, आराधना वगैरे किंवा त्यांच्या उपवासाला जे नैवेद्य वगैरे लागतात ते सर्व मग मी घरीच म्हणजे पुण्यालाच सेलिब्रेट करते. जर सुट्ट्या वगैरे असल्या तर एखाद्या वेळेस जातेसुद्धा, पण आता 2-3 वर्ष झाले अजिबात गेलेली नाही आहे. आता बघू शकाल इथं पुरणाच्या पोळ्यासुद्धा खूप छान झालेल्या आहेत, अजिबात फाटलेल्या नाही आहे आणि खूप छान अशा फुगलेल्यासुद्धा होत्या. तर इथं माझं एक जे वांगं आहे ते शिजलेलं होतं, तर दुसरंसुद्धा मग मी दुसऱ्या गॅसवरती ठेवलेलं. तर इथं पुरणाच्या पोळ्या जवळपास माझ्या झालेल्याच होत्या. मी खूप डिटेलमध्ये हा व्हिडिओ नाही शेअर केला, कारण की व्हिडिओ मग खूप मोठा होत होता. फक्त तुम्हाला नारळ कशाला म्हणतात, कस्तुरी कशाला म्हणतात हेच मला या व्हिडिओमध्ये सांगायचं होतं. कारण की खानदेशमध्ये जी कानू माता असते त्या मातेला खूप मानलं जातं आणि प्रत्येक घरोघरी हा दिवस जो आहे, हा देव आहे, हा साजरा केला जातो. बघू शकाल पुरणाच्या पोळ्या अशा खूप छानपैकी शिजलेला आहे. आणि जो देवाचा कार्यक्रम असतो किंवा देवाचा नैवेद्य असतो, नैवेद्याचा स्वयंपाक असतो, तो खरंच खूप चविष्ट होते. तर इथं चालू आहे माझी कस्तुरी. तर वांगे छान मी भाजलेले होते. वांगे भाजल्यानंतर त्याच्यामध्ये थोडीशी कोथिंबीर आणि थोडंसं कांदापात टाकली आणि छानपैकी मिक्स करून घेते. तुम्ही बघू शकाल याच्यामध्ये सुद्धा मी अजिबात मिठाचा वापर केलेला नाही. आणि भांडे बघू शकाल, बापरे आता खूप दडपण आलेलं. हे सर्व भांडे वगैरे हे आता घासून घेते. तर माझा ऑलमोस्ट सर्व स्वयंपाक झालेला आहे. तर आता चालू आहे माझी गॅस ओट्यावरची आवराआवर. तर सर्वात आधी मी जे भांडे आहेत ते भांडे सर्व बेसिंगमध्ये टाकून घेते आणि त्याच्यानंतर मग बेसिंगमध्ये टाकल्यानंतर मग हे सर्वात आधी भांडे वगैरे घासून घेते. तर सर्व भांडे बेसिंगला टाकल्यानंतर मग गॅस ओट्यावरती जो राडा असतो तो मी पाण्याने पुसून घेते. त्याने काय होतं ना, मग जे गॅस ओटा थोडासा आपला स्वच्छ दिसतो, मग एवढा दडपण येत नाही. पण भांड्याचं मला खूप दडपण आलेलं होतं, कारण की जेवढं स्वयंपाक बनवला मी अजिबात भांडे घासलेले नव्हते, फक्त स्वयंपाकाच्याच मागे होती. तर जवळपास 6 वाजेपर्यंत मला हा स्वयंपाक कंप्लीट करायचा होता आता, कारण की 6 वाजता गावाकडे आरत्या लागतात आणि आरत्या झाल्यानंतर मग नैवेद्य वगैरे दाखवावं लागतं, म्हणून मग मी आधी सर्व स्वयंपाक बनवून घेतला. तर आता चालू आहे माझी गॅस ओट्यावरची आवराआवर. तर इथं इडली पात्रामध्ये जे नारळ मी केलेले होते, म्हणजे नारळ आपले जे शिजलेले होते ते आता एका छोट्या प्लेटमध्ये काढून घेते आणि त्याच्यानंतर मग हे गॅस ओटा वगैरे सर्व आवरून घेते. आणि खूप चविष्ट असा आजचा स्वयंपाक झालेला होता. तर आता नैवेद्य वगैरे दाखवते मी तुम्हाला आणि प्रॉपर ताट दाखवते की कानो माताला कसा नैवेद्य दाखवला जाते. जे खानदेशमधले लोक हा व्हिडिओ बघत असेल तर त्यांना माहितीच असेल, पण आमच्या गावाकडे असंच केलं जाते. माझ्या माहेरी कानो माताचा दिवस नाही केला जात, पण सासरी थोडीशी खानदेशी प्रथा असल्यामुळं मग तिथं जे कानो माता आहे त्या मातेचा आजचा जो दिवस असतो तो कानो माताचा उत्साह म्हणतात, तिथं कार्यक्रम तो केला जातो. तर इथं चालू आहे माझी आता भांडे वगैरे घासते आणि याच्यानंतर तुम्हाला दाखवते नैवेद्याची पूर्ण थाळी.
तर बघा कशा का साखर, कस्तुरी, नारळ आणि पुरणाची पोळी, याच्यामध्ये छान तूप टाकलेलं आहे. तर हा आहे आजचा कानोमाताचा नैवेद्य. I hope तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला असेल. आवडला असेल तर नक्कीच लाईक करा. नवीन कोणी बघत असेल तर त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. तर चला भेटूया आपल्या नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तिथपर्यंत बाय बाय.